नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार एक जुलै दोन हजार पंचवीस. आज रात्री मध्यरात्रीला कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातील या चौदा जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या किनाऱ्यावरील कमी दाबा क्षेत्र कायम असून त्याला लागूनच समुद्रसपाटीपासून सात कि पूर्णांक आठ किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे आज रात्री मध्यरात्रीला कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा या भागात मध्यम तर जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा या तीन जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात तुरळक विखुरलेल्या भागात म्हणजे कुठे हलका तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी अंशतः ढगाळ हवामान कायम राहील असा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर उद्यापासून पुन्हा मराठवाड्यात काहीसा पावसाचा जोर वाढेल अशी ही शक्यता.